एकशे ऐंशी रुपये. कसं आहे दादा?
तीन सौ का है, डेढ़ सौ का जोड़ी है.
आता मला प्रश्न पडलाय की काय घेऊ. मला गुच्छ कसं आहे दादा गुच्छा?
चालीस रुपए.
चाळीस रुपये. चाळीस. बघा टाळ छान आहेत. कितीला आहे दादा?
सौ का दो है, साठ का एक, सौ का.
भाई कैसा है? शंभरचे दोन. मंडळी कसं आहे म्हणतात ना, पृथ्वी गोल आहे, जिथे आपल्याला माणसं परत परत भेटतात. आपला भाऊ भेटलाय. विनायक, झाली का शॉपिंग?
नमस्कार.
नाही. तूच सुख करता तूच दुःख हरता, अवघ्या दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, Ganpati बाप्पा काही दिवसावरती आगमन होणार आहे Ganpati बाप्पाचं, तर त्याच्यासाठी नक्कीच चाकरमान्यांची लगबग सुरू होते की बाबा काय घेऊ, काय खरेदी करू. तसंच मी देखील आज Mumbai मध्ये आलो आहे Ganpati बाप्पाच्या खरेदीसाठी. गेल्या वेळी आलो त्यावेळी दादर मार्केट तेवढं म्हणतात ना भरलेलं नव्हतं, तर आज आपण दादरला नाही तर आपण क्रॉफर्ड मार्केटलाच Ganpati बाप्पाची खरेदी करण्यासाठी आलो आहे. सो काय काय मिळतं या मार्केटमध्ये ते देखील पाहूया. आणि चला, एक्साइटमेंट तर सुरू आहे, लवकरात लवकर तुम्ही देखील मंडळी काय घेतलंय, काय घ्यायचं राहिलं या सगळ्या गोष्टीची लिस्ट केली असेल. तसंच मी देखील काही गावावरून येताना लिस्ट करून आणले आहे. काही गोष्टी ज्या आहेत ते मी गावातल्याच स्थानिक मार्केटमधून खरेदी करतो, पण तिथे न मिळणाऱ्या ज्या गोष्टी असतात त्या Mumbai ला येऊन घ्याव्या लागतात. सो तशीच काहीशी लिस्ट आहे. सो चला, डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे आज आपल्याला. मंडळी चला, आपण आता मरीन लाईन्सला उतरलो आहोत आणि आपल्यासोबत अनिल आहे. गेल्या वर गेल्या वर्षी पण होता आणि यावर्षी देखील, कारण अनिलचे स्पेशली व्हिडिओज मार्केटवरती असतात.
नमस्कार मंडळी. हा हा
Ganpati बाप्पाची खरेदी जर तुम्हाला करायची असेल आणि तुम्हाला त्यापूर्वी यूट्यूबला माहिती हवी असेल कुठे काय काय मिळतं, तर आपल्या अनिल भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचे व्हिडिओ बघा, तुम्हाला चांगली माहिती मिळेल.
हा नक्कीच, बरोबर.
बरोबर ना अनिल? तुझ्या चॅनलचं नाव सांग.
अनिल मावळणकर ब्लॉग्स माझ्या चॅनलचं नाव आहे.
हां, नक्कीच जाऊन भेट द्या. सो अनिल सोबत आज आपण जातोय. गेल्या वर्षी आमचे मित्र होते योगेश चाचे साहेब, ते देखील येणार आहेत.
हा
पाच मिनिटावर पाच मिनिटावर म्हणून आम्हाला अख्खी Mumbai फिरवणारे आपले योगेश चाचे मित्र आहेत. चला, हरिओम बोलला ना? हरिओम. चला बघा, बऱ्याच वर्षाने या रस्त्याला आलो. खरं तर ऑफिसला फील्डवर्कला जेव्हा होतो ना तेव्हा या रस्ते आहे ना नक्कीच येता जाताना भारी वाटायचं. तर तीच आठवण आता परत एकदा ताजी झाली आहे. चला मंडळी, आता आपण हेडगेवार चौक आणि मंगळदास बिल्डिंग जे आहे तिथे आलो आहोत. चला अनिल, इथून आपण सुरू करूया, बघूया आपल्याला काय काय मिळतं.
इथून आपण पहिला लाइटिंग बघूया.
लाइटिंग बघूया. चला, गर्दी आज भरपूर असण्याची शक्यता आहे, कारण जर का फार कमी दिवस राहिलेत Ganpati बाप्पाच्या आगमनाला. बघा, इथूनच दुकानं सुरू झाली आहेत लाइटिंगची. झकास, काय झकास लाइटिंग आहेत बघा, एक नंबर.
प्राईस विचारायचे.
भारी लाइटिंग आहे. पण छान.
याची प्राईस काय आहे? वन फिफ्टीला जोडी. आणि हे
एकशे साठ.
आणि हे मोठे आहेत ते?
चला आलेले आपण थोडंसं रेट्स विचारले, क्वालिटी पण बरी वाटते, पण आपल्याला अजून भरपूर शॉपिंग करायची आहे. पुढून जाऊन येऊया.
हा जाऊन ये. पेटा
चला, हे बघा फुलं वगैरे पण आहेत तुम्हाला सजावटीसाठी सगळं म्हणतात ना इकडे. बरं रेट्स काय रिझनेबल असतात की कसं काय रे?
हा रिजनेबल आहे.
थोडेसे हाईक झालेले असतात ना आता Ganpati उत्सवाच्या दरम्यान.
हा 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 काय काय जणांकडे स्टॉक जास्त असतो, ते लोक कमी भावामध्ये देऊन टाकतात.
बरोबर. अच्छा, बल्कमध्ये असतात. तर आता इकडे बघा फुलंच फुलं आहेत. सजावटीसाठी डेकोरेशनसाठी आहेत ना, तर खूप उत्तम पर्याय आहेत. फुलं वगैरे थोडंसं डेकोरेशन वगैरे छान वाटेल. सो आपण गेल्या वर्षामध्ये थोडंसं काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करू. बघूया आपल्याला काय काय पुढे मिळतं ते आवडीचं. बल्कमध्ये फुलं आहेत सगळ्याच लाईनमध्ये, रांगेमध्ये.
चाळीस रुपये डझन आहे. बोलो भाई.
किती?
चाळीस रुपये डझन.
चाळीस रुपये डझन.
कैमरा पण मस्त है भाई. बारह है भाई.
कोई सा भी कलर लो भाई, तीस का बारह, सात
कोई सा भाई कलर लो, तीस का बारह है.
तीसशे बारा, तीस रुपयाचं डझन.
कलर है।
बघा मंडळी तुम्हाला बरोबर.
आपको चाहिए तो कम हो जाए।
हे बघा मंडळी इकडे आहेत. आणि असं तुम्ही याच्यामध्ये थर्मा थर्माकॉलचं असे शीट असते, त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना हे करून मस्तपैकी सजवू शकताय ना,
हा आपण हा फॉर्म पण आपल्याला वेगळा सुट्टा भेटतो.
सुट्टा भेटतो. चल बघूया पुढे पुढे काय, पहिले एक्सप्लोअर करूया, नंतर आपण लिस्ट बनवूया, नंतर खरेदी करूया.
हा ठीक आहे.
पहिलं बघूया आणि भाव विचारूया.
आणि मार्केटचा ते हार
पहिलं भाव काढणं महत्त्वाचं आहे, नंतर आपल्याला जिथे स्वस्त वाटेल आणि चांगलं वाटेल तिथे आपण खरेदी करू. चला
मेरे को पाच
अजून पण या Mumbai च्या जे आपलं Mumbai च्या ज्या मेन बाजारपेठ आहे तिथे अशी हातगाडी चालते. चला आज सुट्टीचा दिवस नाही, नाहीतर गजबजलेलं असतं ना मार्केट.
पूर्ण चालायला जागा भेटली नसते आपल्याला, एवढं गर्दी असते.
हा एवढं गर्दी असते, फुलंच फुलं आहेत. अशा माळा घ्यायच्यात आपल्याला. कितीला?
शंभरला छे पीस है बोलो.
शंभरला
छे पीस है, सौ में छे पीस आएगा.
सहा पीस. बघा छान आहे बघा, हे डेकोरेशनला चांगलं वाटलं असतं, पण आहे आपल्याकडे. कसली दुकानं गजबजली आहेत भारीचा, म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. यावर्षी परत मला आहे ना लेट झालंय थोडंसं सामान घ्यायला.
कॉन्टॅक्ट जरी केला ना तरी पण तो आपल्याकडे लक्षात येत नाही.
कसं आहे दादा?
वन एटी का है.
एकशे ऐंशी रुपये. भारी भारी आहेत कंठीमाळा.
मंडळी Mumbai तल्या गर्दीमध्ये आहेत ना आपल्याला बरीच अशी ओळखीची माणसं भेटतात. तर आपल्याला आहे ना खास उरणमधली आपली काही मित्रमंडळी भेटली आहेत. हा एक भाऊ भेटला. भाऊ तुझं नाव सांग.
माझं नाव आहे विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे मी पनवेलकर.
अच्छा, अरे भाऊ भेटून छान वाटलं. अजून एक भाऊ आहे आपला, दादा नाव सांग तुझं.
रोशन ठाकूर, आवऱ्याचा दादूस आपल्या चॅनलचं नाव आहे.
ओके.
तर
तर मंडळी आपण एका रस्त्यावरच्या स्टॉलवरती व्हिजिट केली आहे. तीस रुपये डझन. तुम्हाला असं जंगल थीम वगैरे बनवायची असेल ना तर इकडे तुम्हाला या सगळ्या गोष्टी भेटून जातील. भारी. तीस रुपये ना? अरे लाजतो काय? कसं दादा?
तीन सौ का है, डेढ़ सौ का जोड़ी है.
एवढ्या भारी भारी अशा लढ्या आहेत ना, म्हणजे माळा आहेत ना, भारीच. आपण थोडंसं आता लाइटिंग बघायलाच जातोय अनिल सोबत. अनिल लाइटिंग बघायची ना तुला?
हा, लायटिंग बघायची.
हां.
तुम्हाला एकदम आता होलसेल मार्केट दाखवतो, त्याच्यामध्ये पंधरा रुपयापासून आपल्याला लाईट तिथे बघायला मिळते.
अच्छा अच्छा, पण फक्त पंधरा?
हा, फक्त पंधरा रुपयापासून.
अरे बापरे, चकास.
म्हणजे आतमध्ये जायचं, वरती जायचं.
इकडे जाऊया. नाही जाएगा. हा चला चला, आपण अजून अजून एका शॉपला व्हिजिट करतोय. अनिलला लाइटिंग घ्यायची. काय माळा आहेत बापरे, जबरदस्त चकास. मंडळी दुकान बघा काय सजलंय एकदम. आपला भाऊ यातमध्ये शॉपिंग करतोय. ह्या भावाने शॉपिंग ऑलरेडी केली आहे.
केली आहे मस्त.
तिथे काय भेटलं चांगलं मनासारखं?
हा, जे आपल्या आवडीच्या गोष्टी पाहिजे ना त्या भेटल्यात, त्या पण एकदम अं, मनासारख्या रेटमध्ये.
आता मला प्रश्न पडलाय की काय घेऊ. मला बघा हे झुंबर प्रचंड आवडले, पण आता एवढ्या गर्दीमध्ये हे सगळं घेऊन जाणं पॉसिबल नाही आहे. जर गाडी असती तर मग काहीतरी जमलं असतं, पण आता दिवस राहिलेत हार्डली सात ते आठ दिवस. मग चला पुढच्या वर्षी आता परत एकदा येऊ, <laughs> तेव्हा घेऊन जाऊ, किंवा नवरात्रीत अनिलला परत एकदा नवरात्रीत घेऊन येऊ. झुंबर छान वाटली, Ganpati बाप्पाच्या डोक्यावरती असं लाईटनिंग छान पडेल. सो बघा मंडळी, कसं आहे, गणेशोत्सव Konkan आत एक वेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो, सेलिब्रेट केला जातो. काय माहिती आहे, देवाचे लाड पुरवले जातात, मखरापासून डेकोरेशनपासून एवढ्या सगळ्या गोष्टी असतात ना, त्याच्यामुळे जो चाकरमानी माणूस आहे ना तो प्रत्येक वेळी आहे ना असं काही ना काहीतरी नवीन शोधत असतो. आणि तर Mumbai मध्ये या गोष्टी बऱ्यापैकी मिळतात. गावाकडे थोड्या ज्या ज्या गोष्टी मिळतात त्या त्या नक्कीच आपण घेतो, पण Mumbai ला आल्यानंतर हे थोडंसं वेगळंच वाटतं. पण असो, पुढच्या वर्षी थोडंसं लवकर येऊ किंवा नवरात्रीत येऊन शॉपिंग करून ऑलरेडी घेऊन जाऊ. मंडळी एवढ्या व्हरायटीज आहेत ना, काय घेऊ काय कळत नाही आहे. लायटिंगबद्दल आपण आता स्किप करतोय, आपण काहीतरी माळा घेऊया. लायटिंग ऑलरेडी आपल्याकडे आहे आणि घेऊन जाणं थोडंसं आता ट्रेनमधून गर्दी असल्यामुळे थोडंसं डिफिकल्ट जाईल. आपले भाऊ आहेत सगळेच बघतात लायटिंग आणि त्यांनी ते पण ब्लॉग बनवतात.
पाच मिनिटं पाच मिनिटं इथे पाच मिनिटं इथे म्हणून अख्खं Mumbai फिरवणारे आमचे योगेश चाचे साहेब आलेत. बघा पोलीस पो, पो...
मंडळी विषय काय आहे, आम्ही काम करून येतो, म्हणजे यांना पण कामच आहेत, त्यांचं कामच करतायत ते, पण आम्ही ऑन ड्युटी आलो इकडे.
हां <laughs> अच्छा हां त्या भावाला, अरे वा,
दादाला खास भेटायला आलोय आणि आपल्या त्या बाईला भेटायला आलोय. खास करून दादा आपल्याकडे गावावरून आला भेटायला. आपलं कर्तव्य आहे की कामात वेळात वेळ काढून इकडे आलोय. आणि तुला दाखवलं ना, मेन माणूस हा आहे आजचा.
हां हां त्याने सगळं मार्केट फिरवलं, याला मार्केटबद्दल जास्त माहिती आहे.
हां मार्केट सगळं
योगेश दादा आलेत, आता बघूया काय काय कुठे फिरवतायत. पाच मिनिटाला गेल्या वर्षीच्या मी घाबरलोय, पाच
<laughs> पाच मिनिट
पाच मिनिटं मिनिटं म्हणून एक तास फिरवला आपल्याला.
अख्खा दादर फिरवलेला, पाच मिनिटं इथेच आहे.
हा.
मेट्रो नाही का मग ठीक आहे, फिरत फिरत जाऊया.
चला आता पाच पाच मिनिटं फिरत फिरत जाऊया. चला मंडळी, लाईटचं सामान तर आपण काही घेत नाही, पण रेट्स मात्र नक्कीच विचारूया. कारण तर इकडे बघा आता हे काका आहेत, काय रेट्स आहेत तुमच्याकडे?
सगळे बघा, दीडशे दीडशे रुपयापासून झुंबर आहे ते दोन हजारापर्यंत आहे.
बरोबर, हे कितीला आहे?
हा तुम्हाला जाईल पंधराशे रुपये.
पंधराशेला आहे. आणि हे छोटे छोटे आहेत ते?
हे दोनशे दीडशे आहे, हे तीनशेवाला आहे, हा सा सातशेवाला आहे.
हां हां, अच्छा, असे वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत तुमच्याकडे.
हां, सगळे व्हरायटी वेगवेगळे.
बरोबर. बघा किती भारी वाटतात झुंबर. आपण झुंबर न्यायला मात्र परत एकदा येऊ. वीसशे एक माळ.
और ये घंटे का पूरा पैकेट कितने का?
दो सौ पचास पचास पीस
पचास पचास स्वस्त है भाई ये.
ठीक आहे, स्वस्त आहे ना?
और ये ये ये
वो टू एटी का पचास मोटी साइज,
टू एटी भाई. और ये कितने का?
टू फिफ्टी पच्चीस.
टू फिफ्टी पच्चीस भाई.
मस्त आहे रे.
हाँ.
मंडळी कसं आहे म्हणतात ना, पृथ्वी गोल आहे, जिथे आपल्याला माणसं परत परत भेटतात. आपला भाऊ भेटलाय. विनायक, झाली का शॉपिंग?
नमस्कार. नाही नाही, बायकोसोबत आल्यावर कसली शॉपिंग होते, दिवस कमी पडते.
बरोबर. वहिनी तिकडे आहेत उभ्या बिचाऱ्या. नमस्कार वहिनी. बरोबर. आता तुला असं जोड्याने फिरताना जर व्हिडिओमध्ये माझ्या बायकोने बघितलं ते म्हणणार तर आता हा म्हणाल आता हा
मग तुझ्या पाठीशी कटकट करेल वहिनी, येते का, मी बायकोला घेऊन आलो, यो बायकोला घेऊन नाही आलोय.
बापरे, म्हणजे आम्हाला आता धर्मसंकटात टाकलंस तू.
पण बायकोला सोबत घेऊन येण्याचे एक फायदा आहे, तो म्हणजे आपले पैसे कमी खपतात,
बरोबर, पैसे कमी होतात, रेट मध्ये बार्गेनिंग होते.
बार्गेनिंग होते, तसं आपल्याला नाही जमत.
अरे म्हणजे तू एकदम डोकं चालवलंस, पैसे वाचवणार आज.
पण त्याच्यानंतर अजून दुसरा खर्च असतो त्यांना आणल्यानंतर, नको नको ते शॉपिंग करतात.
चला. अच्छा, अरे वा, म्हणजे ऍडव्हान्टेज म्हणजे ऍडव्हान्टेजेस आहेत तसं डिसएडव्हान्टेजेस पण आहेत.
एकूण एक तेच आहे, आणा नाही ते नका आणा, पण आपला एंटरटेनमेंट होते आणलं.
अरे वा, अरे भेटून छान वाटलं.
चला Bye bye.
Bye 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 bye. चला बघा, टाळ छान आहेत. कितीला आहे दादा?
सौ का दो है, साठ का एक. भाई कैसा है?
शंभरचे दोन. अरे आम्ही तर आहे ना फिरतोय, बघतो वेगवेगळ्या गोष्टी. या भावाची शॉपिंग बघा किती झाले. बापरे, हा जवळ असल्याचा फायदा आहे म्हणजे आता लगेच
लाईट घेतली आणि आपण लटकन सुद्धा घेतलेले आहेत.
लटकन घेतले.
एक एक जोडी गेली आपल्याला कमीत कमी एकशे वीस रुपयाला.
अरे स्वस्त आहे ना म्हणजे त्या मानाने. स्वस्त आहे. चला भारी, सगळं सामान भेटलंय.
तर आता फुलं सुद्धा घ्यायची आहेत, तर बघूया फुलं कितीला पडतात.
अच्छा इथे बघ, इथे घे ना.
चला, थोडी थोडी शॉपिंग झाली आहे सगळ्यांची. आता पिशवीतून काय काय वेगवेगळ्या गोष्टी आपण काढून घेऊया. क्रॉफर्ड मार्केटच्या इथे पोहोचलोय. घेतलं ना तू पण बरेच शॉपिंग?
झाले.
चला. तर चला मंडळी, फायनली शॉपिंग करून घरी आलोय. आणि कसं आहे, आता शॉपिंग तर झाली आहे, फारसं काही आपल्याला घ्यायला जमलं नाही, कारण आपण फक्त माळा घेतल्या ज्या थोडं डेकोरेशनसाठी पाहिजे होतं त्या त्या गावाला मिळालं नाही, म्हणून मग Mumbai ला आलो. तर म्हटलं की आपण आपले मित्र देखील मार्केटला जात आहेत, तर आपण काय काय मार्केटमध्ये मिळतं ते देखील आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवता येईल. सो आपल्या मित्रांनी मात्र भरपूर प्रचंड खरेदी केली. सो मित्र देखील भेटले, भेटून छान वाटलं. सो सगळीच तयारी झाली आहे. Ganpati बाप्पासाठी लागणाऱ्या काही इतर काही पण गोष्टी आहेत ना, त्या देखील घेऊन चालल्यात. आणि आता फक्त गावी जाण्याची तयारीला लागलो आहे. सो आता गावी जायची म्हणतात ना, कुठेतरी एक हुरहुर असते मनात किंवा हो एक वेगळाच आनंद असतो, तो देखील आपल्याला झाला आहे. तर आपली आता शॉपिंग आटपलेली आहे. तर आपण आता एक दोन दिवसानंतर नक्कीच गावी जाण्या जाण्याच्या प्रयत्नात आहोत, कारण पुढे नंतर मग प्रचंड गर्दी गर्दी पण मला मिळेल. बघूया, जमलं तर ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग देखील आपण बनवू. सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी भेटूया अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.